कसं कोणावर येतं हे काही असं याच्यात नसतं आणि संकटग्रस्ताला ही त्यावेळाची काय गरज असते ही त्या दिवशी मला जेव्हा भेटलो आणि आपण जे परिश्रम करतो त्याचा खऱ्या अर्थाने जो आनंद झाला, त्यामुळे अशा कामात कधी साहेबांनी सांगितल्यानंतर मला स्वतःहून झोकून द्यायला आवडतं. आणि त्यानुसार काल जेव्हा दादांनी आणि साहेबांनी मला आपल्याला लिस्ट बनवायला सांगितली, मला सगळ्यात अभिनंदन त्या आंबेगाव तालुका डॉक्टर असोसिएशनचं करायचं आहे, कारण 2-3 दिवस ते नामदारांकडे स्वतःहून आले का आम्ही डॉक्टर मंडळी काय करू शकतो. तेव्हा काल त्यांना मिटिंगला बोलवलं, त्यांनी आंबेगाव तालुका डॉक्टर असोसिएशननी 1000 किट म्हणजे 700 रुपयाप्रमाणे एवढे त्यांनी ते दिले. साहेबाची जी NCRD किंवा DG foundation आहे त्यांनी 1000 या ठिकाणी किट दिले. शरद बँकेच्या माध्यमातून 500 त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि 500 त्या ठिकाणी शरद बँकेचे आम्ही संचालक आणि असणारे सेवक यांच्या माध्यमातून म्हणजे शरद बँक 1000 किट त्या ठिकाणी देतील. याच्याचबरोबर शरद बँकेची जी यंत्रणा आहे म्हणजे लोक जे आहेत ते उद्या या ठिकाणी पैसे गोळा करण्यासाठी ते आणि भैरवनाथ पतसंस्था यांच्या माध्यमातून आपल्या सर्व कार्यकर्त्यांना मदत करणार आहेत. पराग मिलच्या वतीनं त्या ठिकाणी 500 बॉक्स आहेत आणि इथून जी यंत्रणा वाहतुकीला लागणार आहे तिथून प्रत्येक दिवशी जसं अरुण भाईंनी सांगितले की छोट्या छोट्या गाड्यांमध्ये छोट्या छोट्या गावांमध्ये पाठवायचे, तर पिकअप असेल ह्या असेल असे सगळ्या वाहतुकीचं सप्लाय चेनचं जे आहे ती सुद्धा आमच्याकडे या ठिकाणी जबाबदारी आहे. कृषी उत्पन्न आता संजय शेट्टी या ठिकाणी आलेत, ते जरूर आकडा या ठिकाणी सांगतील. ते म्हटले आम्ही कांदा बटाटा भाजीपाला हमाल मापाडी आणि कृषी उत्पन्न बाजार समिती, कृषी उत्पन्न बाजार समितीने 1000 दिलेला आहे. आणि आपण या परिसरातील हे तिन्ही आणि हमाल मापाडी यांच्या वतीने संजू शेट्टी या ठिकाणी आकडा सांगतील. सकाळी त्यांनी मला सांगितलेलं आहे, पण आता त्यांनी जर सांगितलं आपल्या सगळ्यांच्या देखत तर ते उचित राहील. आंबेगाव तालुका खरेदी विक्री संघाने 200 या ठिकाणी दिलेला आहे. बुवा आणि त्या परिसरातील बुवांनी आकडा जरूर आणला असेल, पण 1500 ते 2000 त्या ठिकाणी घोडेगाव परिसरातून त्या ठिकाणी आणणार आहे. पराग शुगर त्यांनी या ठिकाणी 1000चा आकडा दिलेला आहे. दादांच्या सर्व संस्था, शिक्षण संस्था, भैरवनाथ पतसंस्था या सगळ्यांच्या वतीनं 1100 या ठिकाणी दिलेलं आहे. नंदा सोनवणे यांनी 100 या ठिकाणी दिलेलं आहे. पराग पतसंस्थेने 100 या ठिकाणी दिलेले आहे. मनसरमधून एक निनावी, म्हणजे त्यांना आपलं नाव पुढे आणायचं नाही पण दान द्यायचं आहे, असे 150 बॉक्स या ठिकाणी दिलेले आहेत.
त्याचप्रमाणे भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे सर्व कर्मचारी, कारण भीमाशंकर कारखान्याचे सरकारने 5 रुपयाप्रमाणे ऊसाचे तोडून त्या ठिकाणी त्यांच्या बिलातून कट करून शासनाकडे प्रतिटन, म्हणजे ते ऑलरेडी आपल्या सगळ्या शेतकऱ्यांकडून गेलेले आहेत, परंतु तरी सर्व कर्मचारी आणि संचालक या सगळ्याच्या माध्यमातून 1100 या ठिकाणी बाळासाहेब बेंडे चेअरमन मान्य सांगतायत. त्याचप्रमाणे सकाळी फक्त व्हॉट्सअप गेला की आपली ही मीटिंग आहे आणि या संध्याकाळी हे आपण या पद्धतीने उद्घाटन करतोय, तर भैरवनाथ देवस्थान ट्रस्ट शिनोली यांनी 21,000 रुपये फोनवर सांगून टाकलेले आहेत. त्यांचं या ठिकाणी कोणी आलं असेल तर त्यांचं देखील या ठिकाणी अभिनंदन मी या ठिकाणी करतो. आदिवासी भागामध्ये माळींसारखा प्रसंग आला होता, त्यावेळा काल साहेब म्हणत होते की सबंध देशभरात कुठेही एखादी घटना घडली का त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्या बातम्या सुरू होतात की सरकारची तिथे आपदग्रस्तांना काहीच मदत पोचली नाही किंवा ते लोक तिथे अजून अडचणीत आहेत, तिथे अजून तो मलबरा उचलला गेला नाही, दुर्गंधी फैलली. परंतु देशातले एक आदर्श, अतिशय आदर्श एक उदाहरण घ्यावं की कुठल्याही अशा आपदग्रस्तीमध्ये सांभाळून घेणारा एकमेकाचा जर असेल तर ते आंबेगाव तालुक्याचं जनता आणि त्याचं नेतृत्व. अनेक वेळा असे प्रसंग आले, म्हणजे छोटे मोठे मी प्रसंग सांगत नाही, पण सांगलीला देखील असा महापूर आला. सांगली भिलवडी त्या भागात जेव्हा अशा प्रकारे जेव्हा आलं तेव्हा त्यावेळा आपण साहेब म्हणाले यांना काय आपण पटकनी करू शकतो. 2 दिवस त्या रस्ते देखील बंद होते. आपल्या भागातले थोरवे साहेब तिकडे पलीकडे अधिकारी होते, गाड्यांनी देखील सगळं बंद होतं. पण तिथे जो मागोवा घेतला तर सगळ्या गावांमध्ये पाणी होतं, कुठूनही पाणी त्या ठिकाणी घुसत होतं. आणि तात्काळ त्याने त्याला आम्ही शिवगिरी मंगल कार्यालयात एकच ठरवलं तर त्यांना पुरी भाजी सुकं जेवण हे जर पाठवलं तर हे गरजेचं आहे आणि ते देखील आपण केलं. माहीत नव्हता असा जेवणाचा प्रकार, अनेक लोकांनी सल्ला दिला ते तिथपर्यंत पोहोचणारच नाही, होणारच नाही. परंतु यंत्रणा आणि अधिकारी, शासकीय अधिकाऱ्यांच्या मदतीने याच्यात जेवण आहे म्हटल्यावर ते तिथे पोहोचलं. आपल्याला एक माहीत नव्हतं, कारण आपले टेम्पोवाले जाऊन तिथे तिथे जसं शासन यंत्रणा सांगत होती त्यांना देत होते. परंतु मधल्या काळात मला वर्ष दीड वर्षापूर्वी मंत्रालयाच्या परिसरामध्ये एक ग्रस्त भेटले.
परिस्थिती एवढी अवघड आहे तर तिथून भूम, परंडा या सगळ्या परिसरातून आम्हाला दूध येत असतं, अगदी जामखेड सगळीकडे. त्यांची परिस्थिती अशी आहे की सगळी शेती मातीसहित वाहून गेलेली आहे. म्हणजे सरकारकडे 50,000 मागावे काय आणि 5 लाख मागावे काय, कशाने पुरं होईल हे दैवत जाणो. परंतु अशा परिस्थितीमध्ये ही निसर्गापुढे काय आहे. परंतु आंबेगाव कुठल्याही आपत याच्यात आपण एकजीव झाल्यावर कुठलीही संकट असलं तर त्याला एकमेकाला आधार देण्यास हा काही खूप मोठा भाग नाही आहे, पण एक धीर देण्याचा भाग, त्यांना एक मदतीचा धीर देण्याचा भाग म्हणून साहेबांनी सगळा अंदाज घेतला. त्या ठिकाणी तहसीलदारांना विचारलं की कसं नियोजन करता येईल आणि जनावरांचा चाऱ्याचा मोठा प्रश्न आहे, लोकांच्या त्वरित त्वरीनं, कारण दसरा दिवाळीचा दिवस उद्याला आलेला आहे, घरात काही गोरगरिबांना खाण्यापिण्याची देखील अडचण त्या ठिकाणी होऊ शकते. आणि अशा याच्यातून सर्वसमावेशक गोष्ट आली की आपण एक चांगलं कार्य करू शकतो की निदान त्याला 20-25 दिवस महिनाभर पुरेल असं राशन या ठिकाणी आपण त्यांना पाठवू शकतो. आणि त्या आव्हानाला साथ दिली. कारण साहेबांचं मी 1989 साली पाहत आलोय, त्यावेळा किसनराव अण्णा पण होते आणि सर्व पक्षीय भुजमध्ये जेव्हा एक मोठं धरतीकंप झाला आणि त्या भुजमध्ये देशभरातून मदत जात होती, त्यावेळा सगळ्यात आधी आंबेगाव सारख्या एका ग्रामीण भागातून, त्यावेळा तर आपल्याकडे एवढी बागायत, आंबेगाव हा बागायत देखील नव्हता, एक दुष्काळी तालुका होता. परंतु त्याही काळात आपण एक चांगली नामदारांच्या, अण्णांच्या आणि सर्व पक्षीय एक मदत त्या ठिकाणी आपण केली होती.